आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ulhasnagar कॅम्प नंबर 4 संतोषनगर येथे 20 तरुणांची टोळी कोणाच्या तरी शोधात असल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या संतोषनगरमध्ये काही दिवसापूर्वी रात्रीच्या सुमारास 20 जणांची टोळी कोणाच्या तरी शोधात फिरत होती. ही टोळी संतोषनगरमधील एका तरुणाची हत्या करण्यासाठी आली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता या प्रकरणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे हे आक्रमक झाले असून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात जाऊन पोलिसांचा चांगला समाचार घेतला आहे. या अज्ञात तरुणाविरोधात तक्रार दाखल केली असून त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी देखील त्यांनी केली. तसेच नागरिकांना कायदा हातात घ्यायला लावू नका असे आवाहन देखील बोडारे यांनी पोलीस प्रशासनाला केले आहे.
9 तारखेची घटना आहे. एक मी बाहेर होतो. एक साधारणतः 9:30 9:45च्या सुमारास एक इथं आल्यानंतर लोकांनी सांगितलं की एक 25-30 25 एक मुलं तोंडाला रुमाल बांधून हातात तलवारी, चाकू, चॉपर, दांडकी घेऊन इकडे फिरतात, इकडनं अशी गेलेले. त्याच्यानंतर मी त्यांची शोधाशोध केली आणि नंतर मग पोलीस स्टेशनला गेलो. पण हे असे प्रकार इकडे या उल्हासनगरमध्ये वारंवार होत आहेत. म्हणजे पोलीस स्टेशन किंवा पोलीस आहे की नाही किंवा पोलीस यंत्रणा आहे की नाही नसल्यासारखी झालेली. याचाच प्रकार पूर्वी बंजारा कॉलनीमध्ये झाला होता. आरोपी कोण आहे ते माहीत होतं. त्यातले काही आरोपी कोळशेवाडी पोलिसांनी अटक केली होती, पण या पोलिसांनी अटक केली नाही असं मला मी वारंवार सांगितलं. त्यानंतर तसाच प्रकार एक साधं रस्त्याने जाताना मोटरसायकलचा एकाला धक्का लागला, त्याच्यावरून काय बाचाबाची झाली, लगेच ज्याचा धक्का लागला त्याच्या घरी 5-25 मुलं घुसतायत काय, सगळ्या एरियाची तोडफोड करतायत, त्याचाही गुन्हा दाखल होतोय, पण कारवाई काय नाही. त्याचा परिणाम हे अशी तरुण मुलं बेहकली जातात आणि काय होत नाहीत म्हटल्यानंतर मग त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. जसं चांगल्या गोष्टीकडे IAS बनण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, पण असं हे होण्यासाठी काय मेहनत नाही. मग ते एक पिढी बर्बाद करण्याचं काम या माध्यमातून चाललेलं आहे. प्रत्येक ठिकाणी नशेचा व्यापार होतोय. यंत्रणेला माहीत असणारे लोकांना सर्वसामान्य माहीत आहे की गांजा कुठून येतो, नशेचे पदार्थ कुठून येतात, गुटखा कुठं विकला जातो, गुटखा कुठून येतो, हे सगळं माहिती आहे. तरी पण पोलीस कारवाई करत नाही. त्याचा परिणाम इथली कायदा आणि सुव्यवस्था बिघडत चाललेली, दिवसेंदिवस खालावत चाललेली. ITI सारख्या मोकळ्या, जिथं जिथं मोकळ्या जागा, छोटी मोकळी जागा, तिथं तरुण मुलं नशेच्या आहारी जात आहेत आणि तिथल्या समाजाला घातक असा कृत्य करतायत. आया बहिणींचं ते सुद्धा म्हणजे घाबरून राहत आहेत. म्हणजे निष्प्रभ असे पोलीस झालेले.
लोकांनी रस्त्यावर चालायचं की नाही अशा प्रकारचं वातावरण दिवसेंदिवस होत चाललेलं आहे. मग सगळ्या विभागात, 4 नंबरच्या विभागात सुद्धा असू दे, 3 नंबरच्या, म्हणजे सगळ्या ठिकाणी नशेचा व्यापार चाललेला आहे आणि पोलीस हतबल असल्यासारखे किंवा असे वागतायत किंवा दुर्लक्ष करतायत. त्या दिवशी असा प्रकार होता की लोकांनी कायदा हातात घ्यावा आणि अशा लोकांना धडा शिकवा असं पोलिसांची अपेक्षा आहे का?